सांगलीमध्ये विधानसभेची रणधुमाळी आता जोरात सुरू आणि अंतिम टप्प्यात आली असून आता प्रचारात रंगत जोरात येत आहे. अंतिम टप्प्यातील प्रचार करताना उत्साही कार्यकर्त्यांनी आपापल्या परीने काँग्रेसचा प्रचार करण्याचं ठरवलं असताना काँग्रेस पक्षाचे हाडाचे कार्यकर्ते फौजदार गल्लीतील अलिशान ग्रुपचे जावेद पेंढारी यांनी स्वतःच डोक्याचे केस काढून त्याच्यावर काँग्रेसचे चिन्ह हाताचा पंजा करून घेतलाय. त्यामुळे काँग्रेस फेवर वाढत आहे आणि या चिन्हाची संपूर्ण चांगलीच चर्चा होत आहे. निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत ते काँग्रेसला मदत करणार असल्याचं सांगत आहे. त्यांच्याबरोबर काँग्रेसचे कार्यकर्ते शाहरुख मुल्ला, शहाबाद जमादार, वसीम कोरणे आणि शाबाद मुजावर यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
आम्ही आज काँग्रेस पक्षाचा निस्वार्थी काम करणार आणि करत राहणार. आमचं स्वार्थ एवढंच आहे की काँग्रेस आमच्या इथं निवडून यावं, पृथ्वीराज बाबा निवडून यावं, हीच आमची अपेक्षा आहे. त्यानुसार आम्ही निस्वार्थीपूर्ण हे काम करायला आलो आहे. त्यामुळे आमचा कार्यकर्ता आहे तो बी निस्वार्थी आमच्या संग काम करायला आला आहे आणि आम्ही काँग्रेस पक्षाचं काम करत राहणार, आयुष्यभरच करत राहणार आहे.
ठीक आहे. का केले असं?
बाबाला चिन्ह देणार मी हात. बाबांनी काम केलं, सगळं काम करतो बाबा. गरीब लोकांना ते लॉकडाऊनला मदत केले, दवाखाने केले, सगळं दवाखान्याला लावले, पूरमध्ये पैसे दिले, मतदान पैसे मतदान त्यांना करणार मी बाबाला. मग निवडून बाबा येणार, निवडून येणारच.
ठीक आहे.